सर्वांना नमस्कार. माननीय संचालक साहेबांचं दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक असून या परिपत्रकाचा विषय आहे स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करून फॉरवर्ड करण्याबाबत. प्रति विभागीय सं शिक्षण संच उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व गट शिक्षणाधि अधिकारी पंचायत समिती सर्व केंद्रप्रमुख सर्व. मायना वाचूया. उपरोक्त विषयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता युडायस प्लस प्रणालीमधील मुख्याध्यापकांनी नमूद माहितीच्या आधारे केली जाणार आहे. युडायस प्लस प्रणालीवर मुख्याध्यापक लॉग इनमधून विद्यार्थी माहिती भरण्यात आली आहे. सदर विद्यार्थ्यांची माहिती संच मान्यतेकरिता विचारात घेतली जाते. या माहितीचे प्रमाणीकरण व सत्यता पडताळणीची जबाबदारी ही केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकारी यांची आहे. याकरिता पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत देण्यात येत आहेत. केंद्रप्रमुखांनी काळजीपूर्वक त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याची खातरजमा करणे आवश्यक आहे. यामध्ये अनियमितता झाल्यास तशी जबाबदारी केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी बीट व गट शिक्षणाधिकारी मुख्याध्यापकावर निश्चित करण्यात येईल. मुख्याध्यापकांनी मा भरलेली माहिती केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करण्यात आली आहे. युडायस प्लसकडील स्टुडंट पोर्टलवर प्राप्त झालेली माहिती केंद्रप्रमुख यांनी शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थी दैनिक उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षा दिनांका दिनांकास उपस्थित असलेली विद असलेली विद्यार्थी तसेच यापूर्वीला भेट दिल्या असल्यास त्या दिवशीची दैनिक उपस्थिती या सर्वांचा विचार करून केंद्रप्रमुखांनी त्यांच्या लॉग इनमधून बनावट विद्यार्थी किंवा सतत गैरहजर असणारे किंवा केवळ शिक्षक शिक्षकेतर पदे मंजूर होण्यासाठी जाणीवपूर्वक वाढविलेले पट इत्यादीसारखे विद्यार्थी संच मान्यतेकरता फॉरवर्ड होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. प्रणालीवरील प्रवेशित विद्यार्थीपैकी काही विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने समाविष्ट असल्याचे निदर्शनास आल्यास असे विद्यार्थी केंद्रप्रमुखांनी कमी करून गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला फेरपडताळणीसाठी वर्ग करावेत. गट शिक्षणाधिकारी यांनी फेरपडताळणीसाठी वर्ग केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती पुनश्च पडताळणी करून व नमूद विद्यार्थी यांची माहिती योग्य असल्याची खात्री पटल्यास ही माहिती अंतिम करण्यात यावी. जो विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने भरल्याचे निदर्शनास आले आहे असे विद्यार्थी कमी करावेत. सदर पडताळणी दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस पूर्वी अंतिम करणे आवश्यक आहे. राज्यस्तरावरून राज्यात एकाच वेळी सर्व विद्यार्थ्या सर्व शाळेमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती विशेष पथकाद्वारे पडताळणी करण्यात येणार असल्याने सदर पडताळणी अंती अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी प्रविष्ट झाल्याचे दिसून आल्यास ज्या पातळीवर अनियमितता आढळून आली असेल अशा सर्व संबंधितावर जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचं हे पत्र असून यामध्ये आपल्या शाळेचा पट वाढविणे किंवा शिक्षक टिकवण्यासाठी पट वाढविला असेल तर अशा बाबीमुळे आपण शिक्षक अडचणीत येऊ शकतो. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांची एकाच वेळेला पडताळणी होणार आहे. या पडताळणीमध्ये पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या आणि प्रत्यक्ष वर्गात असलेली उपस्थित विद्यार्थी संख्या यांच्यामध्ये तफावत असल्याच्या तक्रारी वाढल्या असल्याकारणाने अशा प्रकारचा जी आर काढलेला आहे. यामुळं काय होणार आहे की बनावट विद्यार्थी दाखवणे, शाळेत मिळणाऱ्या अनुदानात गैरव्यवहार असणे किंवा शिक्षकाचे अनावश्यक पदे वाढवणे यामुळं अशा प्रकारच्या गोष्टीवर चाप बसणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.